रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा व जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा नक्की प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये सध्या नवीन हळदीची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झालेली आहे. तर आज वसमत मार्केटमध्ये हळद नवीन हळद काय भाव विकत आहे, जुनी हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक एकमध्ये हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ॲग्रोवन पेपरची जर बातमी जर आपण बघितली तर हळदीच्या म्हणजे सांगली मार्केटमध्ये पंच्याऐंशी टक्क्यावर हळदीचं म्हणजे हळद काढणी झालेली अशी बातमी आलेली होती. आणि त्यानंतर जर दोन दिवसात बघितलं तर हळदीच्या बाजारामध्ये सुधारणासुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर आज हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता ही बारा हजार आठशे रुपये कांडी विकलेली, छान माल आहे, पाहू शकता. ही कांडी पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार सातशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार रुपये. हा बंडा पाहू शकता दहा अकरा हजार नऊशे रुपये. हा बंडा पाहू शकता तेरा बारा हजार तीनशे तीस रुपये. नवीन माल आहे. ही कांडी पाहू शकता तेरा हजार पाचशे वीस रुपये विकलेली. मोठ्या प्रमाणात नवीन हळदीची आवक वसमत मार्केटमध्ये दिसून येत आहे. ही पण कांडी पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये. ही तुकडी पाहू शकता अकरा हजार पाच रुपये. हा बंडा पाहू शकता नऊ हजार तीनशे पाच रुपये.
ही काडी पाहू शकता बारा हजार दोनशे पंचवीस रुपये, जुना माल आहे. ही काडी पाहू शकता अकरा हजार नऊशे रुपये. हा पोटबंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे नव्वद रुपये. ही काडी पाहू शकता चौदा हजार पाचशे पंधरा रुपये, नऊ कट्टे काडीचा लॉट आहे. आजच्या वसमत मार्केटच्या पीठामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट, जुना माल आहे. ही काडी पाहू शकता बारा हजार आठशे पन्नास रुपये. छान माल आहे पाहू शकता. हा बंडा पाहू शकता बारा हजार दोनशे पन्नास रुपये. सुरी पाहू शकता दहा हजार रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, नवीन लॉट आहे. बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो हा काडीचा लाट पाहू शकता आपण, एकशे पाच कट्ट्याचा लॉट आहे, नवीन लॉट आहे. तेरा हजार नऊशे पंचावन्न रुपये विकलेला आहे, नवीन लॉट आहे, छान माल आहे पाहू शकता आपण. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे दहा रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे साठ रुपये. हा बारीक माल आहे पाहू शकता बारा हजार दोनशे पन्नास रुपये.
हा बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे पाच रुपये. ही काडी पाहू शकता बारा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद नऊ हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, चौ सतरा मार्च दोन हजार पंचवीसच्या बाजारभावापेक्षा आज बाजारभाव थोडेसे चांगले आहेत. आणि अग्रवनची जर बातमी जर बघितली तर आपण सांगली येथील हळद काढणी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे अशी बातमी सतरा मार्चला ॲग्रोवनच्या पेपरला होती. त्या दिवसापासून हळदीच्या बाजारामध्ये थोडीशी वाढ दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता नवीन मालाची आवक वसमत मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. तर शेतकरी शेतकरी बांधवांनी वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीसाठी अंताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये शेतकरी बांधवांनी बाहेर जिल्ह्यातील हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.